Manoj जरांगेंनी केलेल्या आरोपांवर Dhananjay Munde यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आम्हालाही बऱ्याच गोष्टी माहिती आहेत आता Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे आणि हे संपूर्ण प्रकरण सीबीआयकडे दिलं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. माझ्यासह या प्रकरणातील सर्वांची Brain mapping करा, सीबीआय चौकशी झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं मुंडे म्हणाले. तर सीबीआय चौकशी करा अशी विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. जरांगे पाटलांसह माझी Brain mapping करा आणि Narco test करा अशी मागणी देखील मुंडे यांनी केलेली आहे. आपण पाहतोय की सीबीआय चौकशी झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे. तर हे प्रकरण सीबीआयकडे गेलं पाहिजे आणि सर्वांचीच Brain mapping आणि Narco test व्हायला पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
काही लोक मला भेटले, मी कट केला, मी त्याच्या पाठीमागे आहे, माझ्या जीवाला धोका आहे. आता इथं Parli ची मायबाप जनता सुद्धा बसलेली आहे. मला धोका, माझ्याकडून त्यांना धोका, काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे? माझं आणि त्यांचं वैर काय? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका, मराठा आरक्षण घ्या, त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सोडू. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी ही आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जर माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी Brain mapping करा, माझ्या Brain mapping सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि Brain mapping सोबत Narco test सुद्धा करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची, जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी Brain mapping आणि नार्कोची टेस्ट एकदा करू, म्हणजे लक्षात येईल खरं काय खोटं काय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.